नमस्कार, आपणा सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. 6 जून रोजी येणाऱ्या शनि जयंतीविषयी माहिती, महत्त्व आणि शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शनि जयंती दरवर्षी वैशाख अमावस्येला साजरी केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार यंदा शनि जयंती 6 जून रोजी आहे. या दिवशी शनीचा जन्म झाला होता. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव मनुष्याला त्याच्या कर्मानुसार फळ देतात, म्हणून त्यांना न्यायदेवता म्हणूनही ओळखले जाते. शनिदेवांची दर शनिवारी शनी अमावस्येला आणि शनी जयंतीला विशेष पूजा केली जाते. त्यामुळे मनुष्याला सांसारिक सुखाची प्राप्ती होते, जीवनातील दुःख संकटे दूर होऊन प्रत्येक क्षेत्रात सफलता मिळते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, अशी धार्मिक मान्यता आहे. शनिदेव प्रसन्न झाले तर रंकालाही राजा बनवतात आणि नाराज झाले तर राजालाही रंक बनवतात, अशी मान्यता आहे. अशा ह्या शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी शनि जयंती खूप शुभ मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सकाळी पाण्यात गूळ घालून ते पाणी पिंपळ वृक्षाला घालावे. संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा पिंपळ वृक्षाजवळ लावून शनी मंत्राचा 108 वेळा जप करावा. याच्या प्रभावाने कामात येणाऱ्या बाधा दूर होऊन सफलता मिळते. शनी जयंती दिवशी शनिदेवांची पूजा केल्याने कुंडलीतील शनिदोष तसेच साडेसातीचे अशुभ प्रभाव कमी होतात, अशी मान्यता आहे. शनिदेवांना तेलाचा अभिषेक अतिशय प्रिय आहे. त्यामुळे शनी जयंती दिवशी त्यांना तिळाचे किंवा मोहरीचे तेल चढवावे. तसेच मोहरीच्या तेलाच्या दिव्यात काळे तीळ घालून हा दिवा शनिदेवांसमोर प्रज्वलित करावा. तसेच शनिदेवांना काळा कपडा, निळ्या रंगाची फुले, शमीची पाने मनोभावे अर्पण करतात. धार्मिक मान्यतेनुसार शनी जयंती दिवशी काळ्या कुत्र्याला मोहरीचे तेल लावलेली पोळी खाऊ घातल्याने शनिदेवांचा आशीर्वाद लाभून सर्व इच्छा पूर्ण होतात आणि शनी दोषापासून मुक्ती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार शनी जयंतीला शनी दोष आणि साडेसातीचे अशुभ प्रभाव कमी करण्याचे काही उपाय. शनिदेव महादेवाचे परमभक्त आहेत, म्हणून श्री शंकरांच्या पूजनाने शनिदेव प्रसन्न होतात. म्हणून या दिवशी गंगाजलात काळे तीळ घालून श्री शंकरांना अभिषेक घालावा. शनी जयंतीला हनुमानाला वस्त्र अर्पण करून हनुमान चालिसा स्तोत्राचे पठण केल्याने सुद्धा शनी साडेसातीपासून मुक्ती मिळते. शनी जयंतीला चामड्याची चप्पल, काळ्या वस्तू जसे काळी छत्री, काळी उडीद डाळ इत्यादी दान करण्याला खूप महत्त्व आहे असे म्हणतात.
असेही म्हणतात की या दिवशी दान केल्यास अनेक पटींनी लाभ होतो. शनी जयंतीला श्रीकृष्णांची पूजा करून त्यांना मोरपिसे आणि बासरी अर्पण केल्यानेही शनिदेव प्रसन्न होऊन साडेसातीचा अशुभ प्रभाव कमी होतो. अशा या पवित्र दिवसाचे महत्त्व जाणून सगळ्यांनी मनापासून आणि श्रद्धेने शनिदेवांची उपासना करून शनिदेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावी ही विनंती करते.